करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
अनेक वर्षे काँग्रेसचं राज्य होतं. मुन्नासाहेब सविस्तर बोलणार म्हणून मी आधी बोलायला उभं राहिलो. अनेक वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, तुम्ही आम्ही सुद्धा मंडळी काँग्रेसमध्ये अण्णांपर्यंत काम करतो. पण त्या काळामध्ये आपण ऐकलं, भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष होत आली, पण आपण जवळ 60-65 वर्ष एकच ऐकत होतो, रोटी कपडा और मकान आणि गरिबी हटाई. 65 वर्ष झाली, हा देश विकसनशील आहे, विकसनशील आहे ऐकून थकलो, एक पिढी गेली आणि विकसित व्हायचं काय नाव निघत नव्हतं. पण या 10 वर्षामध्ये चमत्कार झाला आणि मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर विकसित भारताचं स्वप्न त्यांनी दाखवलं. केवळ या 10 वर्षामध्येच नव्हे तर पुढच्या 2047 म्हणजे भारताला स्वातंत्र्य म्हणजे ज्यावेळी 100 वर्ष होतील त्यावेळी हा देश विकसित झालेला असेल, जगात एक महासत्ता असेल, अशा पद्धतीचा जाज्वल्य आशावाद आदरणीय मोदीजींनी प्रत्येक भारतीयामध्ये निर्माण केला. आणि मग अनेक योजना सांगता येतील ज्याचा प्रसार आणि प्रसार अगदी बूथ लेवलपर्यंत, घराघरापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि मग मी त्याचा अधिक उल्लेख करणार, मुन्नासाहेब आणि राजेसाहेब त्याबद्दल सविस्तर बोलतील. मी आपल्याला एवढंच सांगेन, या पद्धतीनं भारताची शान आणि मान उंचावण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली झालं. आणि हे उत्तुंग काम एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर अजून नेता ठरायला तयार नाही. राहुल गांधी आहेत का खरगे आहेत का आणि कोण आहेत काय माहिती व्हायला तयार नाही. तर लोकसभेत जाऊन कोण बोलणार अण्णा, हा खरा प्रश्न आहे. आणि मला वाटतंय एका खासदारावर 10-20 लोक आज जायला लागतील का काय, अशा पद्धतीची प्रचार यंत्रणा इथे दिसते.